आपले जे चिकन आहे आपण या पिशवीमध्ये ठेवतोय. आपली रेसिपी फार आगळी वेगळी आहे मित्रांनो.
ठेवू का? थांब ना, अजून एक दगड.
अजून अजून एक दोन. आपलं आपण चिकन आता यामध्ये ठेवून घेतले. तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज बऱ्याचशा दिवसातून प्लॅन झाले आणि आज चिकन पार्टीचा असा बेत आखले. चिकनची पार्टी करण्यासाठी एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये चाललोय इकडं रानामध्ये. तर दुपारचे बारा वाजलेत आणि आपले मित्रमंडळी पुढे गेलेत. अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये चिकन पार्टीचा आनंद घेणं गावाकडच्याच पोरांच्या नशिबात असतं. मस्त पैकी पशु पक्ष्यांचा आवाज. नियोजन झालं का आपलं? इकडं सर्व पार्ट्या झालेल्या आहेत पोरांच्याच, पण आपण काही हजर होत त्या पार्ट्यांमध्ये. आज हाजीर आहे. हे जे दगड बघतोय याला आपण शिळा म्हणतो आणि याचीच आज आपण काहीतरी एक आगळी वेगळी रेसिपी करायचा प्रयत्न करतोय. आपल्यासोबत आज आपले गावाकडचे मित्र आहे सर्व. हा प्रवीण, बबन, पावा, याचं नाव वामन, वामन बबनचा भाऊ आहे हा वामन, आणि हा विजय आहे. इकडं शेजारी आपल्याला वैतरणा धरण दिसतंय मित्रांनो, आणि या डोंगराच्या पलीकडे आपलं गाव. आता इकडं आम्ही दगड ज्याला आम्ही तुम्हाला इतक्यात बोलले शिळा म्हण म्हणतो, तर ते गरम करायचं काम चालू आहे. गरम म्हणजे आपल्याला पूर्ण असे ते तापवायचे आहेत, एकदम लाल करायचे आहेत. आता आपण आपल्या रेसिपीसाठी सुरुवात करीत आहोत. तुम्ही बघू शकता आपण इकडे चिकन आणले एक वन के जी. इकडे अद्रक लसूण पेस्ट बनवायचं काम चालू आहे. तिकडे रेसिपीसाठी खड्डा बनवतोय आपण. आता आपल्या रेसिपीसाठी आपले मसाले सामग्री आपण मिक्स करून घेतोय. सुरुवातीला आपण हळद टाकून घेऊ. घरगुती मसाला आणलाय, बाहेरचा मसाला आपण एक पण नाही आणला. लाल मिरची ॲड करू आपण आता चवीनुसार. तेल ॲड करून घेऊ आपण. आता निंबू मस्त ॲड करून घेतो, त्यामध्ये पूर्ण एक लिंबू आहे. मिक्स करून घेऊ आपण आता मस्त. मिक्स करून झाले. आता आपण याला पंधरा ते वीस मिनिटं आपण असंच मॅरिनेशनसाठी ठेवतोय. आपल्या ज्या आपण शिळा गरम करण्यासाठी ठेवल्या होत्या त्या बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही पूर्ण शंभर टक्के गरम झालेले आहेत. आणि आपण आपल्या रेसिपीसाठी इथं खड्डा खांदलेला आहे. इथं बघू शकता एवढा खोल हा खड्डा आहे. इकडं माती वगैरे उकरली आणि यामध्ये पानं टाकलेत आपण सुरुवातीला.
जे आपण खाली शिळा ठेवणार आहे ना जे दगड, तर ते मातीने लवकर गार न होण्यासाठी आपण सुरुवातीला आपण पानं टाकले. आता यावरती आपण आपण ज्या शिळा गरम केल्यात ना त्या टाकणार आहे. इथे रेसिपीसाठी लागणार आहे आपण तयारी करून घेतोय. आपण पानाचा जो टोपा असतो तो बनवायला घेतलाय. आपलं मॅरिनेशन केलेलं चिकन, आपले जे चिकन आहे आपण या पिशवीमध्ये ठेवतोय. आपली रेसिपी फार आगळी वेगळी आहे मित्रांनो. आपण यामध्ये थोडंसं पाणी ऍड केलंय.
ना मीठ टाकू का?
ही रेसिपी याची आहे, त्याची सासरवाडीची रेसिपी ती आपण ट्राय करतोय. तर आपण पिशवी आहे ती आपण अशी पूर्ण पॅक करून घेतोय मित्रांनो. आपली कॅरी बॅग आपण जी आहे ती आपण पूर्ण अशी डबल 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 आपण करून घेतोय अशी पॅक, जेणेकरून आपण जे दगड ठेवणार आहे ना ते पिशवीला काही झालं नाही पाहिजे.
चाल टाक.
आपण नुसती पानामध्ये पण बनवू शकतो, जे पान आहेत झाडाचे त्याच्यामध्ये सुद्धा आपण बनवू शकतो.
अजून टाक झाड.
पण आपण जर आज आगळी वेगळी रेसिपी बनवण्याचा प्रयत्न केलाय, हा जो प्रवीण दिसतोय
दौडे आणि
आता वरून
त्याची रेसिपी आहे ही. आता आपण आपले जे चिकन आपण हे सर्व बनवले ते आता आपण इकडे घेऊन चाललोय आपल्या इकडं. आणि या ज्या आपण शिळा गरम केल्या होत्या त्या आता सुरुवातीला आपण इथं खाली ठेवून घेणार या पानावर.
ए दोघं जण आणा पटापटा. थांब ना, अजून एक दगड.
अजून अजून एक ना उभी ठेवू. हा बस,
गार केली अहो.
आपलं आपण चिकन आता यामध्ये ठेवून घेतले. जे दगड ठेवले होते त्याच्यावर आपण हे आपले पानातले चिकन ठेवले. आता जेवढे आपले दगड आहेत ते आपण यावर ठेवतोय.
ते ते शेडला टाक, ते शेडला. हा
तेडे का
हा टाक. आता ते टाक.
यावरती आपण परत पानं ठेवून घेतले, बघू शकता.
धाबा मग
वाफा येत आहे याच्यामधून डायरेक्ट भयंकर वाले. पूर्ण पॅक करून घ्यायचं जेणेकरून जी आपली वाफा असते ती बाहेर नाही आली पाहिजे. आता आपण आपले जे चिकन आपण ठेवलं होतं शिजण्यासाठी आता ते आपण काढतोय. कशा प्रकारे वाफ येते.
गरम है, गरम है. आतमध्ये जायला गरम लागलं कधी. हे गरम है. चलो धीरे धीरे.
अनबॉक्सिंग करतोय आता सध्या आम्ही.
गरम है.
आपली आता रेसिपी बहुतेक तयार झाली आहे. आपलं चिकन आता रेडी झाले. चाकू वगैरे नाही आणलं त्या कारणाने असं गडबड झाली सध्या.
घे सांडवून.
हम
हा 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 आपलं चिकन वा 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 वा, काय चिकन शिजलंय. वा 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 वा, चिकन बघू शकता किती सॉफ्टपणे शिजलंय आपलं.
बरं का झाले.
आता खायच्या तयारीला लागलं पाहिजे लवकरच.
बघ दे ते मला माफ द्या.
मस्त शिजलंय मित्रांनो चिकन.
एकदम बेस्ट.
वा.
अरे आता लेट.
तर अशा प्रकारे आता आम्ही जेवायला बसलोय इकडं मस्तपैकी सर्वजण. तर या जेवण करायला.
शाबाश बेटा.
Five minutes later.
तर अशा प्रकारे आपली आजची छोटीशी चिकन रेसिपी पार्टी संपन्न झाली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.